खासदार शरदचंद्र पवार यांच्या आदेशानं सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत, अशी माहिती सुधीर खरटमल यांनी दिली.
एक तास राष्ट्रवादीसाठी, आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी, प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ध्येय धोरणास अनुसरून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील घोंगडे वस्ती भागात तेथील स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्थानिक नागरिकांनी त्यांना होणाऱ्या अडचणींचा आणि प्रभागातील अपुऱ्या सोयीसुविधांचा पाठपुरावा यावेळी मांडला. या सर्व अडचणींवर तोडगा काढण्याचं आश्वासन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिलं. यावेळी पुढं बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की, पक्षाच्या विचारधारेशी आणि पवारसाहेबांचे हात अधिक बळकट करण्यासाठी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात पुन्हा नव्या जोमानं तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी जोडली जात असून आजही सोलापुरातील तरुणाई पवारसाहेबांच्या विचारांवर, कर्तृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येनं पक्षात प्रवेश करत आहे. ही आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. देशाचे नेते शरद पवार यांच्या विचारांची एक मोठी ताकद पक्षाच्या मागे उभी आहे. या विचारांचा प्रसार करण्यासाठी जनसामान्य आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांचे प्रश्न, अडीअडचणी सोडवण्याचं काम आपण सदैव करत राहणार आहोत. तसंच सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा यासारख्या उपक्रमांच्या माध्यमातून जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी मोट बांधण्याचा आपला प्रयत्न आहे.
अनेक वर्ष काम करतोय. या महापौर हे असे महापौर असतात, किती महापौर केले मला माहिती नाही. मात्र एक असं होतं की जमाना होता, शरद पवार साहेब हे सोलापुरात तिथं बारामती बसून महापौर ठरवत होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन ठरवत होते. मला माहिती नाही उद्या पवार आमच्या स्टँडिंग कमिटी चेअरमन होईल किंवा काय होईल सांगता येत नाही. विश्वभूषण परिवहन समितीचा सदस्य होऊ शकतो. ते माझ्या हातात आहे, माझ्या हातात आहे. करायचं मला वेळ लागत नाही. आमचा सरफराज काय पण उपमहापौर होऊ शकतो. काय हे सगळं हातातला खेळ आहे. आणि हे करण्यासाठी आपल्याला आज गल्लीबोळात मला फिरलं पाहिजे.
या कार्यक्रमात महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पैलवान स्वप्नील काशीद यांनी कांस्य पदक पटकावल्याबद्दल तसंच ज्येष्ठ कार्यकर्ते रमेश सोनके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांच्या हस्ते पुष्पहार, शाल, श्रीफळ फेटा घालून सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक चंद्रकांत पवार, सूत्रसंचालन सूर्यकांत शेरखाने तर आभार रामप्रसाद शागालोलू यांनी मानले. यावेळी माजी महापौर नलिनी चंदेले, माजी नगरसेविका नंदा कांगरे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, सामाजिक न्याय विभाग प्रदेश चिटणीस प्रवीण वाडे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, युवक शहर कार्याध्यक्ष सरफराज शेख, सांस्कृतिक विभाग शहर अध्यक्ष राकेश सोनी, शहर सरचिटणीस विश्वभूषण कांबळे, Ramprasad Chagalulu, Ravikant Chougule, RD. Shivsharan, Azhar Sayyad, Lingaraj Gajul, Mahendra Wadekar, social media शहराध्यक्ष शक्ती कटकधोंड, नूर नदाफ यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी सुनीता वरगंटी, ज्योती शिरकुल, विनय बनसोडे, राम पवार, किरण इटकर, अब्दुल शेख, वैभव नरोटे, मल्लीनाथ कोळी, युवराज तमशेट्टी, झिशान बागवान, फरीद बागवान, रेहान नदाफ, मकसूद शेख, सलमान हरकरे, अरबाज शेख, सोहेल शेख, बापू जाधव, समीर बागवान, कैफ बागवान, इम्रान बागवान, मच्छिंद्र साखरे, रघुनाथ नागटिळक, अंकित ओहोळ, मोनू जाधव, तुळजाराम आलम, शाहिद बागवान, मेहबूब बागवान या तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला.
महापालिकेमध्ये आपला महापौर राहण्यासाठी बराच प्रयत्न करतील आणि जेणेकरून जे कार्यकर्ते आता पक्षप्रवेश करणार आहेत तर त्यांना ही शुभेच्छा देणार आहेत. साहेब, आम्ही आज रोजी एक 20 कार्यकर्ते जर प्रवेश करणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये 20 चे 200 कसे होतील यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करू व आमचं हे कार्य चालूच राहील आणि आपलं मार्गदर्शन आणि आपली साथ अशीच असावी.